नमस्कार, लिंगायत वाणिया समाजातील मुलाचा बायोडाटा. हा मुलगा जळगाव जिल्ह्यातील आहे, धुळे येथील हा मुलगा आहे. या मुलाचं स्वतःचं घर आहे पुणे सिटीमध्ये, त्याच्यावरती लोन वगैरे काही नाही आणि अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. त्या मुलीचं सेकंड मॅरेज असलं तरी पण चालते, फक्त त्या मुलीला बाळ वगैरे संतती नको. सेकंड मॅरेजची मुलगी असली तरी पण चालते, संतती नको. आणि या मुलाचं जन्मतारीख आहे 1991, उंची आहे 5 फूट 8 इंच, मुलगा दिसायला गोरा, शिक्षण आहे MA diploma, नोकरी फायनान्स कंपनीमध्ये नोकरीला आहे धुळे येथे. वर्षाला उत्पन्न आहे 4,50,000 रुपये. या मुलाचे वडील व्यापारी, आई या मुलाला आई नाही, दोन भाऊ विवाहित आहे. आणि अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे. या मुलाचं प्रॉपर्टी आहे 5 एकर बागायत शेती तीन भावामध्ये आणि या मुलाचं स्वतःच्या नावाने पुणे सिटीमध्ये स्वतःचं घर आहे. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही नक्की व्हॉट्सअप करा, तुम्हाला या मुलाचा बायोडाटा मिळून जाईल.